आपल्या गावी कार्यकर्ता मेळावा नूतन संचालकाचा सत्कार समारंभाच्या निमित्तानं विधानसभेचं रणशिंग या भागातलं फुंकलं गेलेलं आहे, तर नेमकं काय सांगाल?
नाही, आता कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून जे आमच्यापासून जे काही थोडी माणसं नाराज झालेली आहेत, ऊस पेमेंटच्या संदर्भात, वाहतूकदाराच्या पेमेंटच्या संदर्भात, आता आम्ही सगळे देणे दिले. या आठवड्यात 4-8 दिवसाच्या फरकावर वाहतूकदाराचं पेमेंट जाणार आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारी सुद्धा दिला जाणार आहे. त्यासाठी दिदी साहेबांचा अहोरात्र प्रयत्न चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि गेल्या 10 वर्षातला खऱ्या अर्थानं अनुशेषच म्हणता येईल त्या विकासाचा, आणि विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी निष्क्रिय लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी हा कार्यकर्ता मेळावा आहे. आणि ह्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला योग्य कोण आणि कामाची खरंच जाण असलेलं नेतृत्व कोण ह्यासाठी हितगुज साधण्यासाठी सुद्धा कार्यकर्ता मेळावा आयोजन
या भागातले प्रश्न काय?
ह्या भागातला प्रश्न गेल्या 10 वर्षापासून एकही सुटलेला नाही. माजी आमदार नारायण आबा पाटील त्यांनी सांगावा, मी ह्या भागातला रस्ता स्वतःला म्हणतात मी रोड किंग आहे, त्यांनी सांगायचं पूर्व भागातल्या एका रस्त्यावर कुठं पाठीवर खडी टाकली का, एक मोठं विकासाचं कुठलं ठोस नाव घेऊन निघण्यासारखं एखादं काम झालंय का त्यांनी सांगावं. आणि विद्यमान आमदारांनी सांगायचं आमच्या भागातल्या सीना कोळगाव धरणग्रस्तांचा 732 कुटुंब आहे. 732 कुटुंबात साधारण 5 माणसं जरी पकडले तर साधारण गेल्या 20-25 वर्षापासूनचा हा ज्वलंत प्रश्न आहे, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही धरणग्रस्त सातत्याने झगडतो. संजय शिंदे आमदार आहेत आत्ता विद्यमान, त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्याकडे एक बैठक लावली, रणजितसिंह मोहिते पाटलांनी एक लावायची, आणि आतापर्यंत आमच्या तोंडाला पानं फुकून ह्या दोन्हीही लोकप्रतिनिधींनी नुसतं आमचं खेळणं केले आणि दिशाभूल करण्याचं काम केलं. त्यामुळं आम्हाला आता आमचं एकच अजेंडा आहे, आमच्या हक्काचा आणि आमच्या प्रश्नाची जाण असलेला उच्च शिक्षित सर्व क्षेत्रातली माहिती असलेले कणखर नेतृत्व म्हणून रश्मीदिदी बागल आणि त्यांच्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करून त्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मेहनत करणार आहे. आणि नक्कीच पूर्व भागामधून इतर उमेदवारापेक्षा निश्चितपणानं रश्मीदिदी बागल जास्तीत जास्त मताधिक्य कसं घेतील यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.
आज बागल गटात प्रवेश झाला, कुठल्या गटात प्रवेश झाला?
काही नारायण आबाच्या गटातनं होते, काही संजय मामाच्या गटातनं होते, काही थोडे शांत होते. मग आता आमच्या गावातले नागेश भोसले युवा उद्योजक होते, ते नारायण आबाचे होते. ग्रामपंचायतीला त्या माझ्या गावातल्या स्थानिक विषयावर जर बोलायचं म्हणलं तर ते संजय मामा शिंदे आणि नारायण आबा पाटील असं मिळून एक गट असतो, तो टिकत नाही. आमच्या पुढे आमची पार्टी ही आता हिवऱ्याचे माजी सरपंच पाटील गटातनं बागल गटात आले. आणखीन भविष्यामध्ये मोठे मोठे तालुका स्तरावरती जे काही पुढारी आहेत, मोठे नेते, त्यांचं सुद्धा बागल गटामध्ये जाहीर प्रवेश होणार आहे. एक वेळी त्यांचं सुद्धा नाव आपल्याला सांगितलं.